नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. काल नोटरीच्या बाबत आपण व्हिडिओ केला आणि मला दोन प्रश्न फोन करून एकाने विचारलेले आहेत, त्याची उत्तरं आजच्या व्हिडिओमधनं मी आपणा सर्वांना देऊ इच्छिते. त्यांचा पहिला प्रश्न होता की मॅडम, माझी आई जी आहे ती वयोवृद्ध आहे, तिचं वय आहे शहात्तर आणि तिला तिचं स्वतःचं इच्छापत्र बनवायचं आहे असं तिने मला सांगितलं. या गोष्टीला झाला दीड महिना. तुमचा काल व्हिडिओ बघितला मी आणि म्हटलं तुम्हाला विचारावं असं की आज मी माझ्या आईला आणू शकत नाही तुमच्या ऑफिसमध्ये, कारण ती व्हीलचेअरवर आहे. मग अशा ह्याच्यात तुम्ही मला कशी मदत करू शकाल? तर बघा, मी तुम्हाला आज तीन आजींच्या गोष्टी सांगणार आहे. तीन आजींच्या गोष्टी अशा की सात वर्षापूर्वी एका एक आजी बेडवर बेडरिडन होत्या पूर्णतः, म्हणजे त्या हालचालच करू शकत नव्हत्या. त्यांच्याही मुलाने मला फोन करून सांगितलं आणि की मॅडम तुम्ही काही पण करा पण इच्छापत्र करून द्या, कारण माझ्या आईला आम्ही मिळून पाच मुलं आहोत आणि तिची जी काही प्रॉपर्टी आहे ती आम्हा सर्वांना समान वाटप तिला करायचे असं तिने सांगितलं आहे, परंतु ते कागदपत्र बनवा, तेवढी माझी आई हुशार आहे. तर ॲज अ Law Officer, म्हणजे आता तर नोटरीचं लायसन मला आत्ता मिळालं, परंतु त्यावेळेला ॲज अ वकील म्हणून मी स्वतः त्यांच्या घरी गेले, त्या आजींकडनं पूर्ण माहिती घेतली, त्यांना जो काही ड्राफ्ट बनवला तो मराठीत व्यवस्थित वाचून दाखवला. त्यांनी सांगितलं की त्या म्हणजे व्यवस्थित सॅटिस्फाय झाल्यानंतर मगच त्यांच्या सह्या, शिक्के, आणि तेव्हा दुसऱ्या नोटरी लॉ ऑफिसरला मी त्यांच्या घरी घेऊन गेले होते आणि रजिस्टर नोटरी करून त्यांचं इच्छापत्र पूर्ण करून दिलं होतं. हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण असं की दादरला एक म्हाताऱ्या आजी राहायच्या, त्या अविवाहित होत्या, त्यांना पुढे मागे कोणीच नाही, त्यांच्या तीन प्रॉपर्ट्या होत्या. तर त्यांचं असं म्हणणं की मॅडम मला एक पुतण्याला द्यायची आहे आणि एक वृद्धाश्रमाला दान करायची आहे आणि एक जी आहे ती मला जिने सांभाळलं आहे त्या तिच्या मुलांकरता द्यायची आहे, पण ती मुलं आहेत लहान. आता या तिन्ही प्रॉपर्ट्या मी गेल्यानंतर याचं कोणाला काय समजणार आहे, म्हणून मला इच्छापत्र करून हवं आहे. तिथेही तोच प्रकार होता, त्यांना असंख्य शारीरिक व्याधी होत्या, त्यामुळे त्या बाहेर पडू शकल्या नाहीत. मीच दादरला अपडाऊन करून सर्व माहिती घेऊन डॉक्युमेंट बनवून त्यांना दाखवलं आणि दुसऱ्या लॉ ऑफिसरला घेऊन जाऊन घरी ते रजिस्टर नोटरी त्यांना करून दिलं. आणि तिसरं उदाहरण म्हणजे पार्ल्याचं. पार्ल्याला एक कुटुंब म्हणजे आई आणि वडील, परंतु ते जे वडील होते ते छान रिटायर्ड झाले होते बँकेत मोठ्या पोस्टवरून आणि त्यांची नाही म्हटलं तरी दहा करोडपर्यंतची त्यांची प्रॉपर्टी होती, कारण ते शेअर मार्केटमध्ये मास्टर होते. ते म्हणाले, मॅडम मला आता लॉकडाऊन चालू होतं त्या काळात, आणि ते म्हणाले आम्हाला भीती वाटते की आम्ही आमचं वय झालेलं आहे, या लॉकडाऊनमध्ये लोकं अशी अक्षरशः म्हणजे मृत्यू पावत आहेत, तर उद्या आमचं काय झालं तर हे जे एवढं उभारलेलं आहे त्याचं आम्ही करायचं काय, तर तुम्ही काही करा आणि आम्हाला इच्छापत्र बनवण्याकरता सजेशन्स करा आणि बनवून द्या. लॉकडाऊनचा काळ होता तरीही रिस्क घेऊन मी त्यांच्या घरी जायचे. आम्ही दोन तीन मीटिंगमध्ये ते सगळं माहिती वगैरे घेऊन ड्राफ्ट वगैरे बनवून छान प्रकारे त्यांना तसंच दुसऱ्या लॉ ऑफिसरला नोटरीवाल्या घेऊन त्यांना छानपैकी रजिस्टर नोटरी करून दिलं. तो सांगायचा मुद्दा हा की आईवडील वृद्ध असतील किंवा आजी आजोबा म्हातारे असतील आणि त्यांना जर ऑफिसला यायला जमत नसेल माहिती देण्याकरता, तर Law Officer किंवा नोटरी लायसन्स धारक हा घरी जाऊन ती माहिती गोळा करून तुम्हाला काम पूर्ण करून देऊ शकतो, हे मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतनं सांगायचं होतं. त्यामुळे अजिबात चिंता नसावी. खरं सांगायचं तर वयोवृद्ध लोकांचं काम करणं ही एक प्रकारे सेवाच वाटते, याचा आनंद मी घेतलेला आहे. त्यामुळे या संदर्भात तुम्हाला कधीही मदत लागली तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटतोय, विषय कसे वाटतायत ते मला जरूर सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं स्वागत आहे, कारण त्या प्रश्नांच्या उत्तरातनंच सगळ्यांना ज्ञान देण्याचं काम माझ्याकडून होतं. धन्यवाद.